कोकणातील शिंदे गट विरुद्ध उद्धव ठाकरेंच्या जागांचा आला नवीन सर्वे. या सर्वेनुसार कोण कुणाला देणार टक्कर आणि कोणाचा होणार विजय? मुंबई, कोकण आणि कल्याण डोंबिवली तसेच या संपूर्ण भागातला शिंदे गट विरुद्ध उद्धव ठाकरेंच्या जागांचा हा सर्वात मोठा निकाल. मित्रांनो, कोण कुठे जिंकतंय? दोन्ही उमेदवार शिंदे गट विरुद्ध उद्धव ठाकरे यांची काटेकी टक्कर बघूया कोण जिंकतंय कोकणात, मुंबईसह संपूर्ण कोकणात. बघूया सविस्तर अपडेट मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. या सर्वेनुसार सध्या कोकणात ठाकरे शिंदे कोण जिंकणार? पहिली जागा येते ती म्हणजे कर्जतची. शिंदे गटातून महेंद्र थोरवे आणि इकडे उद्धव ठाकरेंकडून नितीन सावंत. नितीन सावंत हे तरुण तडफदार उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात उद्धव ठाकरे दिलेत, त्यामुळे इथे नितीन सावंत यांचा विजय होतोय असा सर्वे सांगत आहे. दुसरी जागा आहे ती म्हणजे राजन तेली विरुद्ध उदय सामंत. राजन तेली हे उद्धव ठाकरेंचे निष्ठावान शिवसैनिक आहेत. उदय सामंत हे मंत्री असताना देखील त्यांच्या मतदारसंघात कामे आले नाही आणि त्यांच्या कार्यकाळात महाराष्ट्रातील उद्योग बाहेर गेले, यामुळे त्यांच्यावर प्रचंड राग आहे. तिथे यांचा पराभव होऊ शकतो असा सर्वे सांगतोय. कोकणात ठाकरे विरुद्ध शिंदे गट दुसरी जागा आहे म्हणजे विश्वनाथ भोईर विरुद्ध बंड्या साळवी, कल्याण ग्रामीण या भागामध्ये बंड्या साळवी विरुद्ध विश्वनाथ भोईर यामध्ये विश्वनाथ भोईर यांचा विजय होण्याची शक्यता सध्या इथे सर्वे व्यक्त करतोय. त्यानंतर मात्र पुढची जागा येते म्हणजे महाड विधानसभा मतदारसंघ. महाडमधून भरत गोगावले विरुद्ध उद्धव ठाकरेंच्या स्नेहल जगताप. शिंदे गट विरुद्ध उद्धव ठाकरे काटेकी टक्कर होत असले तरी इथे स्नेहल जगताप शेवटच्या वेळी बाजी मारतील असा तेथील प्राथमिक सर्वे सांगत असल्याने सध्या भरत गोगावले यांची झोप उडवल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यानंतर पाचवी महत्वाची जागा येते म्हणजे दीपक केसरकर विरुद्ध राजन तेली. सावंतवाडी मतदारसंघातून उद्धव ठाकरेंकडून राजन तेली, शिंदे गटातून दीपक केसरकर. इथे राजन तेली त्यांचा भाजपचा पूर्ण जनसमुदाय आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या दोघांना एकत्र करून दीपक केसरकरांना घरी बसवणार असा इथला सर्वे आहे. शिंदे गट विरुद्ध उद्धव ठाकरे ही एक काटेकी टक्कर होऊ घातली. त्यानंतर कोपरी पाचपाखाडीमधील एकनाथ शिंदे विरुद्ध केदार दिघे यामध्ये एकनाथ शिंदेचं पारडं जरी जड असलं तरी शेवटच्या वेळी केदार दिघे कमाल करू शकतात असा सर्वे सांगतोय. मित्रांनो, या जागेवर आपल्याला काय वाटतंय, कोण जिंकेल? आपल्या प्रतिक्रिया नक्कीच या जागेवरती कळवा. त्यानंतर पुढची जागा येते ती म्हणजे सुभाष भोईर विरुद्ध राजेश मोरे. कल्याणमधील या भागातून सध्या मनसेचे राजू पाटील आमदार आहेत, मात्र उद्धव ठाकरेंचे सुभाष भोईर इथे बाजी मारतील असा हा ग्रामीण कल्याणचा सर्वे सांगतोय. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा सुभाष भोईर हा चेहरा पुन्हा विधानसभेत दिसेल अशी देखील सध्या शक्यता आहे.
त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे संजय कदम विरुद्ध योगेश कदम. कोकणातील खेड दापोली मतदारसंघातील या लढतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष असलं तरी उद्धव ठाकरेंची शिवसेना असलेले संजय कदम इथे ऐनवेळी बाजी मारून इथे आपला विजय साजरा करतील असा येथील धक्कादायक सर्वे सांगत आहे. त्यामुळे हा शिंदे गटाला मोठा धक्का तर रामदास कदमांना सर्वात मोठा धक्का असेल. मित्रांनो, ह्या होत्या कोकणातील आणि मुंबईतील महत्वाच्या लढती. पुढे आपण मराठवाडा सगळीकडे बघणार आहोत. मात्र या लढतीमध्ये आपणास काय वाटतंय, अजून उद्धव ठाकरेंच्या किती जागा येतील कोकणात, महाराष्ट्रात उद्धव ठाकरे लीडर राहतील का? प्रतिक्रिया द्या.